या सगळा मिळले का?
हा, पाच ना बडा मिळले ते. कितला ते? एक, दोन, तीन
आणि चार. सहा आहेत का? जाय पर सहा आहेत.
नाही, नाही, तीन येतो.
नाही ना, चार आहेत ना? तीन. जाय पर चार आहेत का पाच आहेत त्या?
तीन.
मेंढ्या पाच द्या.
तीन आहेत, तीन.
तीन आहेत का?
मग सहा पैकी पाच आणि तीन आठ. हा? हा. लेवायचं ना, पण या आता या नाही जायलेत ना. हा, मग एक एक लेता ये आपले. आईस त्या सर होई जाई. आराम होई जाई. ते यावर. त्या दोन मसने सोड देता डेंग. कितला आणले तुम्ही? तीन आणलेत ना आत ते? दोनच धर ना, माझू एक लेणं पडे आपले.
नाही दिले. तडे.
म्हणजे तरी दक तू तडे कितला द्या? दोन, दोन, चार, चार आणि तीन, सात. अजून एक तरी पाय. 8, 8, 2, 16, 8, 24, 8, 32, 32 ने 32, 64. दुरून दाखवलो. दीपक दादा, नाले साहेब. हा, करा नु, वायर लई राहन पप्पा, वायर राही की घर.
कोणती?
आहे स्पीकर मधलं कनेक्शन करा आणि.
अरे जोडी ली ना?
नाही, कॅबिनेट आले जोडा नु, बाकी साऊंड वगैरे बटा घर करसो. मग घर जायच नाही, ते तर टेन्शन कमी राही ना मग. प्लेयर बाकी ते, प्लेयर बी लई राहणार ते बाकी. मित्रांनो, संदीप दान त्यांच्या गाडीमध्ये आहेत आपण. संदीप दान ते बसले. दीपक दादा की एंट्री इन कमेंट बॉक्स. चला, खाली जाऊ आपण. इथून मस्तच दिसतंय, म्हणजे खाली जायची काय गरज नाही. बघू शकता, सगळा म्हणजे एकदम हे पडलेलं आहे आपलं. इकडे पण स्पीकर बसवायचे बाकी, आज बसवणार आहेत आम्ही.
खाली पण बाकी, फक्त हे बसले आपली हे वाली आणि मागची वाली बॅकची कॅबिनेट बनले आहेत. हे आत्ता बसवतोय मधीची, हे घरी बसवणार आहेत आणि पुढचे वाले घरी बसवणार आहेत. हे पण इथं बसून जातील आज संध्याकाळपर्यंत, एकदम फिक्स होऊन जाईल काम. आणि मशिनरी बघू शकतात मित्रांनो आपली. उमेश, उमेश, आई जावर काढ दे भाऊ, चादर काढ दे तिकडं. राहू दे, राहू दे. कशी वाटते मशिनरी सांगा मित्रांनो. सगळी म्हणजे वरतीपर्यंत येते, दिसत नसेल तुम्हाला. हे बघा इकडनं. गाडी वगैरे कशी वाटली मित्रांनो, कमेंट करा नक्की. <laughs> यायला लय घेऊन तो पाय उमेश पण तिकडे. आणि मित्रांनो, लाईक करून देत जा याला, लाईक आपल्या लाईव्हला, कारण की जी आपली मंडळी बाकीची बाकी ना, ती पण लवकर येईल बुवा, कनेक्ट होईल आपल्याशी. मागचं बॅकग्राऊंड दाखवतो तुम्हाला, मागे बॅकग्राऊंड. भाऊ, अजून किती? अजून 2 दिवस भाऊ, म्हणजे 2 दिवस इथचं काम बाकी आहे. बाकी आपलं साऊंड फिटिंग बाकीचं घरी करू ना मग आपण. बॅकचा लुक आहे आपल्या गाडीचा. बाकी आपण घरी करू ना म्हणजे. हे बघा इथून, हे बघा गुरुदत्त बँड, त्यांची पण गाडी. तुमचं पण फिटिंग वगैरे बाकी आहे. इकडे नाव वगैरे दिलेत बनवायला, इकडे खाली वगैरे. इकडे बाकी ना बाबा आपलं का देईल तिकडे पण देणं पडेल. गाडी काढायला प्रॉब्लेम आहे मेन म्हणजे. कशी दिसते मित्रांनो, कमेंट करा नक्की. भाऊ, अजून किती दिवस? गाडी घरी केव्हा येणार आहे दीपक दादा? म्हणजे अजून 2-3 दिवसामध्ये, 2 दिवस पकडून चाला तुम्ही जास्तीत जास्त. रामेश्वर बाबू, कडक भाऊ, कडक भाऊ, रामेश्वर दादा.
ओपनिंग आता साऊंड फिक्स करून सांगू भाऊ. आता असं नाही समजणार आपल्याला ओपनिंग कधी करतो आपण. म्हणजे साऊंड जेव्हा फिक्स होणार आहे ना, तेव्हा समजणार ते ओपनिंगचं कधी काय. विशाल दादा. किती बेस बेस तर आपल्या माहित आहेत, सगळ्यांना माहित आहेत मित्रांनो. ते परत परत आपण पण हे होऊन जातं ना मग. जास्त कसं मग हे करतायत बा, इतके तितके तितके असं होऊन जातं.
अरे,
जाई काप खाली.
कलर.
हा, मधना कलर मारावी त्याने हाईले. मध्ये कलर बाकी होता, त्यामुळे खोलावं लागलं. ते माझी आवाज नाही येत भाऊ, आवाज नाही येते का सगळ्यांना? बघा, नट दाखवतो. या बा वर होतात ना देल. या दोनच आहेत. बाकी नट कदा आहेत उमेश? नाहीत ना भाऊ. मागे कितला आट येते, कितला नट आहेत? फक्त चारच होतात ना. या ना दोन होईत.
याना दोन आहेत, त्यातला ना दोन आहेत.
त्यातला ना कदा आहेत?
तर मागे घेतलं.
नाही ना भाऊ रे. ना ना हो, कुठं येत रे?
सापडला तर भाऊ.
हा,
त्यातला रे, त्यातला रे, रुपा भाऊ.
आतला फिक्सही झालं.
त्यातला ना बाकी.
ते पण आपलं साहित्य मित्रांनो. थांब, आता काम चालू आहे रे, 1 मिनिट.
झाला का?
तिकडे काम चालू होतं. या लाई दिसतात हा. काय काय लाई ना? सर का हो दादा? सरस्वती बँड, धन्यवाद भाऊ, धन्यवाद. रामेश्वर भाऊ.
हे बघा पुढून कशी दिसते. ओपनिंग अजून फिक्स नाही केली भावांनो. ओपनिंग अजून फिक्स नाही केली ना. अजून 2-3 दिवसांनी माहीत पडून जाईल तुम्हाला ओपनिंग. विशाल दादा. बाकी ना अजून गणभर बाकी ती मग. चालला ना काम. कोण रे?
मी रे. वाजायला आलो तू म्हणतो. नाईट पॅन्टवर बरोबर दखाते का बुवा?
बरोबर ते नाही दिसत. भाऊ, न्यू व्लॉग तरी पण अजून 2-3 दिवसांनी येईल, कारण की काय तर दाखवण्यासारखं पण पाहिजे ना, त्याच्यामुळे. हे काय भाऊ, ही ना गुरुदत्त बँडची गाडी आहे. भाऊ, शिरधाण्याला शक्यतोवर नाही, कारण की आमचा 11 दिवस खूप लांब आहे ना, त्याच्यामुळे. कसं काय रे, वरनावर फिरावं तू ते घरात घर त्याला. नाही रे, दाबी राय ना, नाही ते आलर ना आलर बाय ना बा गर गर वाजाडा अशी फिरावतो.
कशी दाबू त्याला?
मग ये ना बैल माय नुसता बैल तर का बा, जरा जरा बागी बागी दाबत जाय, दाब. बैल पत्ता नाही लावतायत. विषय लय दुसरा लय नाही धर तू नट लय. ततली जाई बाकी ना, मागली बाकी ना.
हा, आव फिराव, वर लागते.
नट फिक्स करायचं. त्या का करा, त्या ते पीठ हुई जायला ना, मी तर काढत ना तुझे.
हा, आमले अक्कल लई रे. तुले दे. दरी.
इंसान में अक्कल होनी चाहिए बरं का, मोबाईल थोडा थोडा.
बाई ना, याला डबडा काय बुकस रे?
कोणा रे? गणा ना. बुरजडचा बजेट छोटा आहे भाऊ. ते काय माहित नाही बरं भाऊ आपल्याला.
ओ, गणा! गणव!
सरस्वती तगडे लोक.
कसा गेला?
रामेश्वर भाऊ. करशी उमेश टोले याले या रॉड ठेव साईडला. श्री राधे बँड खाली. लक्ष्मण दादा काय बोलतायत समजत नाही पूर्ण. पकड, तुला दाखवतो मी कसं जोडतात असं. या साईडने पकड बाहेर.
ए, किंग सेवन वाला सीधा ठेव.
काय रे?
काय रे, तू काय
अक्कल पाय, अक्कल. सुरत गुजरात मध्ये बरं का, ध्यान मध्ये.
अक्कल?
मग.
अक्कल बाहेर गाव जायला नाही.
हा, हा, तू टाकी नाही क्या? हा.
पहिली गाडी तुम्ही देवाय की मग?
हा,
पुरी किट सहित का?
हा, नाही, कॅबिनेट, जनरेटर, जनरेटर आई म्हणजे गाडी कॅबिनेट गाडी पण.
झालं. चला, चला.
लाईन शिक्षी राही.
मारू नको बरं ना, ते मशीन काही फिरायला.
हा, बोल ना. हा, मारायचे तर फिट करावतात ना उमेश? या नट फिट करावतात का तुमचा? लक्ष्मण श्री राधे बँड नंदिनी, नंदिनी लागा. भाऊ, लिहून घ्या पहिले, नेमकं समजत नाही ते.
हो का ना?
उम्या आणि शिक्षी. उम्या काही शिक्षी रे तू.
नट फिट करा आता.
रामेश्वर दादा. 9 ऑगस्ट कुठे? 9 ऑगस्ट शक्यतो नामपूरला वाटतं. ललित दादा हाय, जनी हाय भाऊ. गाडी वगैरे कशी वाटते ती सांगा तुम्ही बाकी. ते काम चालू आहे तडे. भाऊ, आमच्या गावाला आहे बँड. हो का भाऊ? लेऊ ना पप्पा. तेवढं पण आई लावणी पडू. हा, लागेल. कोण ना दिल काढतेस? पप्पा, धर देव.
मागला माझ्या दुसरा. उमेश दादा न ते तिथं. दहीगावला नवरात्रीमध्ये. हो का भाऊ? राधे कोणता शिव बाबुराव आपटे. मला पाणी काका काय बोलू राहिला ते ऐका रे म्हणून. श्री राधे, श्री राधे, श्री राधे. मित्रांनो, आता वायरिंग करायची आहे आपल्याला. बोलू नंतर आपण, नंतर लाईव्ह येऊ. आता काम आहे थोडं.